मुस्कान,
काय
इकडे तोंड करून बस पहिली, इकडे तोंड करून बस. काय झालं काय झालं काय झालं काय झालं काय?
काय तुझं नेहमीच?
किती चिडतेस?
तू वागतोच असा, कोणी पण चिडणारच.
नाही, कुणी पण नाही रागवत, फक्त तू रागवतेस.
सगळेच रागवतात.
सगळे नाही रागवत.
कोण नाही रागवत?
हम्म, माझा प्रेक्षक वर्ग नाही रागावत माझ्यावर.
हो ना, मग सिद्ध करून दाखव.
आता हे कसं सिद्ध करायचं?
तो तुझा प्रश्न.
अरे हे काय? बरं ठीक आहे, सिद्ध करून दाखवायचं ना. मंडळी, माझ्यावरती, माझ्या कवितांवरती प्रेम करणाऱ्या सर्वांनी एक एक कमेंट करा आणि दाखवून द्या हिच्यासारख्यांना की प्रेम करणाऱ्यांची संख्या रागावणाऱ्यांपेक्षा जास्त असते.
हो ना, बरं ठीक आहे, ते कमेंट करतील, पण त्यांना पण कधीतरी राग येत असेल ना, जसं मला येतो.
मग
तू मला समजवशील, पण त्यांचं काय?
मग मी त्यांना पण समजावेन,
कसं?
सोडून द्या.
सोडून द्या. हे काय आता?
कवितेचं नाव आहे
आणि कोणाची?
माझीच कविता सोडून द्या, कवी शुभम नरवडे. राग येतो, येतो ना, मग वादही होत असेल,
हो मग येतोच. हो होणारच.
मग नवं जुनं उकरून काढत असेल.
हम्म.
राग येतो, वाद होतो, नवे जुने उकरून काढतो, अभेद्य पर्वत नात्याचा मग क्षणात पोखरून काढतो. सुगंधही आनंदही तिरस्कारात भाजतो, सुगंधही आनंदही तिरस्कारात भाजतो, रागापायी गुलाबही उगा कोमेजतो. लाल बुंद नाकाने मग मनसोक्त भांडून घ्या, लाल बुंद नाकाने मग मनसोक्त भांडून घ्या. शेवटी झालं गेलं सोडून द्या, चुकलं माकलं समजून घ्या. विश्वास तुटतो, भास वाटतो, विश्वास तुटलाय यावरही विश्वास बसत नाही. विश्वास तुटतो, भास वाटतो, यावरही विश्वास बसत नाही. आंधळ्या डोळ्यांना मग त्या पलीकडचा चांगुलपणाही दिसत नाही. गैरसमज असो कधी अथवा असो विश्वासघात, गैरसमज असो कधी अथवा असो विश्वासघात, खऱ्या खोट्याच्या पडद्यामागे दडून जातो संवाद.
हो ना रे, जेव्हा पण आपले भांडणं होतात ना तेव्हा आपण बोलणंच बंद करतो आणि तिकडूनच सगळे प्रॉब्लेम स्टार्ट होतात.
एक्झॅक्टली हेच तुला समजून घेण्याची गरज आहे. बोललं की कळतं, कळलं की मिटतं, आणि मिटलं की तुटलेलं पुन्हा जुडतं. गैरसमज असो कधी अथवा असो विश्वासघात, खऱ्या खोट्याच्या पडद्यामागे दडून जातो संवाद. थोडं बोला, शिव्या घाला, वाटलंच कधी तर रडून घ्या.
माझ्याकडे काय बघतोय? मी काय सारखी रडते का?
अरे मी मी कविता सांगतोय ना, मी असं एक फिरवता फिरवताना जर इकडे फिरवली त्यात काय?
हा बर बर.
तू काय सारखी रडत नाहीस, कधी कधी रडतेस. थोडं बोला, शिव्या घाला, वाटलंच कधी तर रडून घ्या. शेवटी झालं गेलं सोडून द्या, चुकलं माकलं समजून घ्या. चूक घडते, कोणाकडूनही घडू शकते, मग सुख मोडते.
चूक घडते सुख मोडते नकळत खेळ होतो. जाणीवांनाही जाणीव व्हायला थोडा वेळ लागतो. थांबा थोडं सुटेल कोडं. घाई करू नका, रागात काही बोलू नका. थांबा थोडं सुटेल कोडं, चूक म्हणजे गुन्हा नाही. थांबा थोडं सुटेल कोडं, चूक म्हणजे गुन्हा नाही. नका ठरवू नात्यात संधी मिळणार पुन्हा नाही. तुम्ही चुका लाख करा, चुकला समोरचा तर माफ करा.
बघू नकोस, केलं माफ.
हा, तुम्ही चुका लाख करा, चुकला समोरचा तर माफ करा. वहीत खाडाखोड करण्यापेक्षा नको ती पाने फाडून घ्या. शेवटी झालं गेलं सोडून द्या, चुकलं माकलं समजून घ्या. ओव्या गा, शिव्या द्या, पण माणसं गमवू नका. ओव्या गा नाहीतर शिव्या द्या, पण माणसं गमवू नका. आहे ते जपण्यापलीकडे ना आयुष्यात काहीच कमवू नका. बिलगा पुन्हा नव्याने तितकी सुंदर मिठी नाही. बिलगा पुन्हा नव्याने तितकी सुंदर मिठी नाही. राग रुसवे फुगवे नात्यांपेक्षा मोठे नाही. पिकावरचे किडे सारे आधी खड्ड्यात घालून घ्या. हे किड्यांसाठी नाही बरं का. पिकावरचे किडे सारे आधी खड्ड्यात गाडून घ्या. शेवटी झालं गेलं सोडून द्या, चुकलं माकलं समजून घ्या. शेवटी काय हो, झालं गेलं सोडून द्या, चुकलं माकलं समजून घ्या. मित्रांनो, आजची कविता कशी वाटली हे कमेंट कराच. प्लस जी कमेंट सांगितली आहे ती करायला विसरू नका बरं का, इज्जतचा सवाल आहे आपल्या.
आणि तुम्हाला पण जर तुमच्या कविता उमलत्याकळ्या या यूट्यूब चॅनलवर बघायच्या असतील तर आताच मेल करा.
UmaltyaKalya at the rate Gmail dot com, U M A L A T Y A K A double L Y A at the rate Gmail dot com. आणि हो, उमलत्याकळ्या काव्यसंग्रह सुद्धा विक्रीसाठी उपलब्ध आहे, तोही तुमच्या घरपोच. आत्ताच संपर्क करा स्क्रीनवरती असलेल्या आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती किंवा UmaltyaKalya at the rate Gmail dot com मेलवरती. धन्यवाद.